Mahamumbai Times.
Mhaswad नगर परिषदेच्या प्रभाग क्रमांक एकच्या उमेदवार सौ चैताली अनिल शिंदे यांच्या प्रभागात ग्रामविकास मंत्री जयकुमारगोरे यांच्या माध्यमातून कोट्यवधी रुपयांची विकास कामं झाली आहेत. त्यामुळे या प्रभागातील जनता सौ चैताली अनिल शिंदे यांना भरघोस मतांनी निवडून देतील यामध्ये शंकाच नाही. सौ चैताली अनिल शिंदे हे पती पत्नी दोघेही उच्च शिक्षित असल्यामुळे भागामधील लोकांच्या समस्या सोडवण्यासाठी कायमच कटिबद्ध राहतील असा मतदारांचा आणि कार्यकर्त्यांचा विश्वास आहे. त्यामुळे या निवडणुकीत त्यांना भरघोस मतांनी निवडून देऊ असा सर्वच मतदारांनी निर्धार केला. त्यांच्या प्रचार सभेला अनेक मतदारांनी उदंड प्रतिसाद दिला. यावेळी उपस्थित सौ सोनिया जयकुमारगोरे, अरुण गोरे, विजय थट, युवराज सूर्यवंशी, शिवाजी शिंदे, नितीन दोशी इत्यादी मान्यवर उपस्थित होते.
रामवस्तीचे सगळे नागरिक असतील, नाईक समाज असतील, रामोसी समाज असतील, सगळ्या मोठ्या संख्येनं तुम्ही इथं उपस्थित झाला त्याबद्दल तुमचं खरंच कौतुक आहे. कारण मी इतक्या आतापर्यंत सकाळपासून जवळजवळ सहा सात कोपरा सभा घेतल्या, पण एवढी गर्दी मी आत्ता बघितली. तुम्ही सगळा अख्खा प्रभाग इथं जमा केलाय. खरं तर विजय धटनी, बंडूनी आपल्या सगळी माहिती सांगितलेली आहे, अध्यक्षांनी बऱ्यापैकी सगळी माहिती सांगितली आहे. तेच तेच मी उगाळत बसत नाही, कारण आम्हाला अजून एक मोठी सभा घ्यायची आहे. थांबलीत लोक म्हणून. मला मगासपासून असं वाटत होतं की आता बंडूचं भाषण कधी संपतंय कोणास ठाऊक. <laughs> पण बंडू माहिती आहे का, सगळा इतिहास या लोकांना माहिती आहे. तुम्ही सगळे या सगळ्या गोष्टींशी खूप चांगल्या पद्धतीनं परिचित आहात. भाऊंचा काही गोष्ट अशी राहिलेली नाहीये की तुम्हाला ती माहिती नाहीये. भाऊंची ओळख सांगण्यासारखी अशी कोणतीच गोष्ट आता राहिलेली नाहीये, कारण तुम्ही प्रत्येक वेळेला भाऊंना ह्या सगळ्या निवडणुकांमध्ये विजय मिळवून देण्यासाठी खरं तर या स प्रभागाचा, या वस्तीचा खूप मोठा सहभाग आहे. त्याच्यामुळं तुम्हाला जास्त काही सांगावं असं काही बिलकुल नाही आहे. पण मला मी इथं आता बसल्यानंतर काही इथल्या अडचणींचा मी आढावा घेतला. खरं तर या अडचणी खूप मूलभूत आहेत, ह्या सोडवणं गरजेचंच आहे.
पण ह्या सोडवताना.
या लांबमळा असेल, लांबाचं शेत असेल, उद्यमनगर असेल, मासाळ वस्ती असेल, अख्ख्या म्हसवड शहरामध्ये चोवीस तास पाणी, नळ चालू केला की पाणी येणार. पाण्याची वाट बघत बसायची गरज नाही. माझ्या बहिणींना मी सांगतो, तुम्हाला रात्रीची किंवा आठ दिवस झालं, दहा दिवस झालं पाणी नाही आणि पाण्याची वाट बघत बसायची तुम्हाला कधीही गरज पडणार नाही. नळ चालू केला की पाणी येणार. ऐंशी कोटी रुपयाची जयाभाऊंनी या म्हसवड शहरासाठी वॉटर सप्लायची स्कीम आणली आहे, ती चोवीस बाय सात चालणार आहे. आणि मला परत एकदा, आता परत वाढत चाललंय माझं, पण मी सांगायला गेलो तर अजून बरंच काय बोलण्यासारखं आहे, पण जास्त बोलत नाही, मॅडम बोलतील. पण मी सांगतो की जयाभाऊंच्या हातात सत्ता द्या, चांगल्या माणसांच्या हातात सत्ता द्या, कमिशनखोरांच्या हातात सत्ता देऊ नका, दोन नंबर धंदे करणाऱ्या लोकांच्या हातात सत्ता देऊ नका. आम्ही लोक चांगले, जयाभाऊंचे लोक चांगलेच आहेत आणि जयाभाऊंवर विश्वास ठेवून आम्हाला सगळ्यांना तुम्ही शंभर टक्के दोन तारखेला मतदान करणार आहेत, कमळाच्या चिन्हासमोरचं बटन दाबणार आहेत. आम्ही एकवीसच्या एकवीस सदस्य म्हणून नगरपालिकेत नगराध्यक्षासह वीसच्या वीस सदस्य आम्ही नगरपालिकेत जाणार आहे, हा विश्वास व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Mahamumbai Times.